आमदार प्रकाश पाटील भारसाकळे यांच्या हस्ते झाले भाजपा प्रचार कार्यालयाचे भव्य उद्घाटन. भारतीय जनता पार्टीतर्फे आज दर्यापूर शहरातील साईनगर व जुने शहर दर्यापूर प्रभाग क्रमांक पाच व बाराच्या प्रभागातील प्रचार कार्यालयाचे उद्घाटन आमदार प्रकाश पाटील भारसाकळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नगरातील महिला भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट या महायुतीच्या दर्यापूर नगर परिषद निवडणूक प्रचार कार्यालयाचे आज भव्य स्वरूपात उद्घाटन अकोट मतदारसंघाचे आमदार प्रकाश पाटील भारसाकळे व दर्यापूर नगर परिषदेकरिता नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ नलिनीताई प्रकाश पाटील भारसाकळे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. दर्यापूर शहरातील भाजपा व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते अनेक नेते उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय आमदार प्रकाश पाटील भारसाकळे यांनी दर्यापूर शहरांमध्ये केलेल्या विकास कामाची माहिती दिली. शहानूर पाणी पुरवठा योजना, बाबळी येथील पूल, नगर परिषद इमारत, सार्वजनिक बांधकाम विभाग इमारत, पोलीस स्टेशन इमारत, पोलीस स्टेशन क्वार्टर, गुरांचा दवाखाना, भव्य स्वरूपाची कोर्टाची इमारत, तहसील कार्यालय इत्यादी कामाची माहिती दिली व भविष्यात दर्यापूर शहराकरिता भुयारी गटार योजना व दर्यापूर शहरातील राहिलेले इतर विकास कामे, शहर सौंदर्यीकरण पूर्ण करण्याचा निर्धार व्यक्त केला. VARHAD MAZA NEWS करिता रवी नवलकारसह श्रद्धा मस्के, दर्यापूर.
काल जे आहे प्रसारमाध्यमामध्ये
त्यांच्याविषयी आपण एकदम जाणून घ्या, त्यांच्याविषयी आपण काय बोलणार आहे?
नाही, काल त्यांनी तुमच्या जाहीरनाम्यावर प्रश्न उपस्थित केलेला आहे.
त्यांनी काहीच केलं नाही आणि ते फक्त मीडियासमोर फुशारक्या मारतात, त्याला काही अर्थ नाही आहे. त्या कारणानं आम्ही काही त्याच्यावर जास्त बोलू शकत नाही. पण विकास जे सांगतात त्यांनी केला तो आम्ही केला, त्यांनी केलाच एक फूटभर रस्ताच बांधला नाही.